नमस्कार सर्वांना. सर्व स्पर्धा परीक्षांमध्ये नेहमी विचारला जाणारा प्रश्न नफा तोटा. आणि नफा तोटा हे शालेय शिक्षणापासून स्कॉलरशिपची परीक्षा असू द्या, नवोदयची परीक्षा असू द्या, NMMSची परीक्षा असू द्या, एवढंच नव्हे तर MPSC सारख्या ज्या काही कंबाईनच्या एक्झाम्स आहेत, तलाठी भरती आहे, शिक्षक पात्रता परीक्षा आहे, या सगळ्यांचा एक आवडता टॉपिक म्हणजेच नफा तोटा. आता नफा तोटा म्हटलं की व्यवहारामध्ये आपल्याला असे पैसे दिसतात, हो की नाही? म्हणजे या सगळ्या ज्या नोटा आहेत त्या आपण वापरत असतो. आणि मग नफा कशावर होतो, तोटा कशावर होतो? तर वस्तूंवर होतो. वस्तूवर होतो म्हणजे काय हे काळजीपूर्वक समजून घ्या. तुम्हाला एक इथे पेन दिसत आहे. जे कोणी व्यवसायाशी संबंधित असतील ना त्यांना खरोखर लवकर कळेल, पण काही लहान मुलं सुद्धा हा व्हिडिओ बघणार आहेत, त्यांच्यासाठी आपण म्हणून थोडंसं पेनाचं एक उदाहरण घेऊयात, कारण पेन ही एक अशी गोष्ट आहे की ती हा व्हिडिओ बघणाऱ्याला नक्कीच उपयुक्त अशी गोष्ट आहे, कारण पेनाशिवाय शिक्षण अधुरच आहे. तर म्हणून आपण इथे पेन घेतलेला आहे. बघा, जे कोणी दुकानदार असतील किंवा आपण सुद्धा दुकानात जातो, समजा हा इथे एक पेन दाखवलेला आहे आणि हा जो पेन आहे तो दुकानदार आपल्याला 25 रुपयाला देतोय. आता 25 रुपयाला का म्हटलं, थोडासा चांगला पेन आहे बरं, नाहीतर 5 रुपयालाही पेन मिळतो. नाहीतर तुम्ही असं म्हणाल की 5 रुपयाचा पेन नेमका 25 रुपयाला झाला कधी, असं काही नाही. तर तो 25 रुपयाचा पेन आहे असं आपण समजूयात. म्हणजे आपण दुकानात गेलो आणि दुकानात गेल्याच्या नंतर आपल्याला 25 रुपयाला एक पेन आपण खरेदी करून आणला. चांगला परीक्षा द्यायची आहे म्हणून आपण काय केलेली आहे की खरेदी केलेली आहे पेनाची, आणि खरेदी केलेली आहे पेनाची 25 रुपयाला. 25 रुपयाला हे चिन्ह नक्कीच सर्वांना माहीत पाहिजे. असं का म्हटलं जातं, कारण आपण र हे जे चिन्ह आहे आता ते रुपया म्हणून घेतलेलं आहे. सोबतच एक ॲडिशनल पॉइंट, 25 रुपयाला आपण खरेदी केलेला आहे असं म्हटलेलं आहे, खरेदी आहे. बघा, आपण आपल्या या व्यवहारामध्ये दोन गोष्टी करत असतो. एक म्हणजे जे दुकानदार आहेत ते दुकानदार वस्तू विकण्याचं काम करतात, ग्राहक म्हणून आपण खरेदी करण्याचं काम करतो. बघा, म्हणजे आपण ही वस्तू खरेदी करायला दुकानात गेलो, त्या वस्तूची खरेदी किंमत ही 25 रुपये आहे. मला सांगा, हा पेन दुकानदाराने आपल्याला 25 रुपयाला दिला, म्हणजे तो दुकानदाराने ज्या होलसेल मार्केटमधून आणला असेल त्याला सुद्धा तो काही 25 रुपयालाच मिळाला असेल का? निश्चितच नाही, कारण त्याने जास्त पेन आणलेले आहेत, म्हणून कदाचित त्याला एक पेन हा 20 रुपयाला सुद्धा मिळू शकतो, 20 रुपयाला सुद्धा मिळू शकतो. म्हणजे त्या दुकानदाराने कुठून तरी खरेदी केलेली आहे, ही खरेदी त्या दुकानदाराने केलेली आहे. आता मला सांगा, आपण एक ग्राहक म्हणून 25 रुपयाला खरेदी केली होती, या दुकानदाराने सुद्धा 20 रुपयाला खरेदी केली होती, पण त्या दुकानदाराने 20 रुपयाचा पेन आपल्याला किती रुपयाला विकला बरं? 25 रुपयाला विकला. म्हणजे ही दुकानदारासाठी ही जी किंमत आहे 25, ही त्याची खरेदी किंमत नव्हे तर त्याची विक्री किंमत होणार आहे. म्हणजे जो कोणी दुकानदार आहे, या दुकानदाराने एक गोष्ट खरेदी केली होती, ती म्हणजे खकी म्हणजेच खरेदी किंमत बरं, खरेदी केली होती 20 रुपयाला आणि त्याने आपल्याला ग्राहक म्हणून ती विक्री केलेली आहे. विकी म्हणजे विक्री किंमत आणि त्याने आपल्याला ती वस्तू विकलेली आहे 25 रुपयाला. बघा, इथेच तुमच्या लक्षात आलं असेल, जरी ही आपली खरेदी किंमत असली तरी सुद्धा जो दुकानदार आहे, कारण आपण ग्राहक म्हणून एखादी गोष्ट विकत घेतली ती पुन्हा विकणार नाही, तर दुकानदार एखादी गोष्ट खरेदी करून आणणार आहे, त्याला नफा मिळवण्यासाठी तो ती गोष्ट पुन्हा दुसऱ्या ग्राहकांना विकणार आहे. तर अशा पद्धतीने दुकानदार जो आहे तो खरेदीही करतो आणि विक्रीही करतो. एक ग्राहक म्हणून आपण फक्त खरेदीच करत असतो, आपण काही गोष्टी एकदा विकत घेतलेल्या गोष्टी पुन्हा विकत नाही. तर दुकानदारासाठी त्याने खरेदी केलेली किंमत 20 रुपये आहे आणि विक्री किंमत 25 रुपये आहे. यावरूनच तुम्हाला लक्षात आलं असेल की तो दुकानदाराने 20 रुपयाला पेन आणला होता, 25 रुपयाला तुम्हाला विकला, म्हणजे दुकानदाराला 5 रुपये काहीतरी फायदा झाला. आता हा जो फायदा झालेला आहे ना दुकानदाराचा, कारण कोणीही कोणताही उद्योग फायद्यासाठीच करतो बरं. फायदा होणे म्हणजेच नफा होणे, फायदा होणे म्हणजेच नफा होणे हा समानार्थी शब्द म्हणूनही लक्षात ठेवा. आता बघा बरं, इथे काय झालेलं आहे, नफा केव्हा झाला आणि किती झाला त्या दुकानदाराला? तर नफा म्हणजेच आपण असं म्हणू शकतो की दुकानदाराने ही गोष्ट 25 रुपयाला आपल्याला विकलेली आहे, त्याची विक्री किंमत आहे ती. आणि केवढ्याला खरेदी केला होता, तर 20 रुपयाला पेन खरेदी केला होता. बघा, याची विक्री किंमत दुकानदाराची 25 रुपये होती आणि खरेदी किंमत 20 रुपये होती. या 25 मधून 20 आपण वजा केले म्हणजे 5 रुपये जो आहे तो त्या दुकानदाराला झालेला नफा असेल. येतंय लक्षात? म्हणजे तुम्ही इथे एक गोष्ट काळजीपूर्वक म्हणून समजून घेऊ शकता की त्या दुकानदाराला काहीतरी नफा होण्यासाठी तो काय करणार आहे, नफा होण्यासाठी तो कमी किमतीत खरेदी करणार आहे आणि जास्त किमतीत तो विकणार आहे. म्हणजेच नफा होण्यासाठी त्याला विक्री किंमत जी आहे ती विक्री किंमत ही खरेदी किमतीपेक्षा मोठी असावी लागणार आहे, मोठी असावी लागणार आहे. आता बघा, कधी कधी अशाही गोष्टी होतात. समजा काही टोमॅटो आहेत आणि एखादा शेतकरी एखाद्या बाजारात गेला आणि त्या बाजारात गेल्याच्या नंतर त्या शेतकऱ्याने टोमॅटो घेतले. बघा, टोमॅटो घेतले आणि साधारण त्या शेतकऱ्याने 1 किलो टोमॅटो घेतले, 1 किलोग्रॅम टोमॅटो घेतले, 1 किलोग्रॅम टोमॅटो घेतले आणि ते 1 किलोग्रॅम टोमॅटो त्या शेतकऱ्याने 30 रुपये प्रति किलो प्रमाणे खरेदी केले होते आणि त्याने इतर ग्राहकांना विक्री करण्याचं ठरवलं, पण मात्र ग्राहक कमी होतो आणि ग्राहकाने 1 किलोग्रॅम टोमॅटो जे आहेत त्या विक्रेत्याकडून, त्या शेतकऱ्याकडून फक्त 25 रुपयालाच घेतले. आता बघा बरं, टोमॅटो खरेदी करत असताना त्या शेतकऱ्याने 30 रुपये दिले होते, पण विक्री करत असताना त्या शेतकऱ्याला मिळाले प्रत्यक्षात 25च रुपये. म्हणजे काहीतरी पैसे कमी त्याला मिळालेले आहेत. बरोबर आहे तुमचं, 5 रुपये कमी मिळालेले आहेत. मग अशा परिस्थितीमध्ये तोटा होतो. तोटा सुद्धा कधी कधी तोटा सुद्धा होतो बरं. जसा फायदा होतो तसं नुकसानही होतच असतं आणि नुकसान म्हणजेच तोटा होतो. आता या तोट्यामध्ये काय दिसतंय आपल्याला, तर त्या शेतकऱ्याची खरेदी किंमत जी आहे ती विक्री किमतीपेक्षा सुद्धा मोठी आहे. हे आपल्याला इथे निश्चितच दिसून येतं की शेतकऱ्याची खरेदी किमतीला पैसे जास्त गेले विक्री किमतीपेक्षा. म्हणजेच आपण तोटा कसा होतो, तोटा कसा काढायचा, तर तोटा म्हणजे खरेदी किंमत वजा विक्री किंमत हे सूत्र आपल्याकडे तोट्यासाठी मिळणार आहे.
आणि नफ्यासाठी सूत्र काय मिळणार आहे? तर याच्या विरुद्ध विक्री किंमत वजा खरेदी किंमत असं सूत्र आपल्याला नफ्यासाठी मिळणार आहे. आपल्याकडे दोनच कंडिशन असू शकतात. एक म्हणजे एक तर आपल्याला नफा होईल किंवा आपल्याला तोटा होईल, या दोन गोष्टी निश्चितच असू शकतात. चला नंतर पुढचा प्रश्न आपल्याला बघायचा आहे. एका माणसाने एक टेबल 650 रुपयाला खरेदी केले. म्हणजेच आपल्याला इथे लक्षात येईल की एक व्यक्ती आहे, त्या व्यक्तीने टेबल खरेदी केलेला आहे. टेबल खरेदी केलेला आहे म्हटलेला आहे, म्हणजे खरेदी किंमत आहे. त्या व्यक्तीची टेबलाची खरेदी किंमत किती आहे? 650 रुपये. 650 रुपये. घाई करायची नाही, इथपर्यंत आपण बघितलेलं आहे. खरेदी केले आणि त्याच्या दुरुस्तीवर, हे लक्षात ठेवा, आणि त्याने काय केला, टेबल थोडासा मोडलेला होता म्हणून त्याची दुरुस्ती करावी लागली आणि दुरुस्तीवर खर्च केला 50 रुपये. दुरुस्तीवर 50 रुपये खर्च केला. त्याने ते रुपये 840ला विकले, म्हणजे ते टेबल त्याने दुरुस्त केला, पुन्हा विकला 840 रुपयाला. त्याला किती लाभ झाला असं आपल्या प्रश्नात विचारलेलं आहे. लाभ झाला म्हणजे फायदा झाला, फायदा झाला म्हणजेच नफा झाला. बघा, टेबल त्या व्यक्तीने प्रत्यक्षात ज्या व्यक्तीकडून खरेदी केला त्या व्यक्तीला त्याने 650 रुपये दिले. त्यानंतर तो टेबल दुरुस्त करण्यासाठी सुताराला 50 रुपये दिले. म्हणजे त्या व्यक्तीचे एकूण किती पैसे गेलेले आहेत, तर एकूण या दोघांची बेरीज होणार आहे. तर 700 रुपये त्या व्यक्तीची एकूण खरेदीसाठी गेलेले आहेत. प्रत्यक्षात त्याने 650 रुपये ज्याच्याकडून खरेदी केला त्याला दिलेत, पण मात्र 50 रुपये त्याचा दुरुस्तीवर खर्च झाला. आता बऱ्याच वेळेला असंही होतं बरं की आपल्या गावात एखादे दुकानदार असतात, ते दुकानदार आपल्याला माल विकतात, पण ते कुठून तरी एखाद्या होलसेल दुकानातून विकत आणत असतात आणि त्यांना प्रवासाचं भाडंसुद्धा लागतं. ते प्रवासाचं भाडं असेल किंवा हमाली असेल किंवा दुरुस्ती असेल, या गोष्टी आपल्याला या खरेदी किमतीतच मिळवाव्या लागतात. एवढं काळजीपूर्वक लक्षात ठेवा. म्हणजे त्या व्यक्तीची खरेदी किंमत टेबलाची 700 रुपये झाली आणि विक्री किंमत किती होती, तर विक्री किंमत आहे 840 रुपये, 840 रुपये. तर बघा आपल्याकडे सूत्र काय आहे, नफा म्हणजे काय, तर नफा म्हणजे आपलं सूत्र असं आहे, सूत्र लक्षात ठेवा, विक्री किंमत वजा खरेदी किंमत, विक्री किंमत वजा खरेदी किंमत हे आपलं सूत्र आहे. विक्री किंमत 840 रुपये आहे आणि खरेदी किंमत ही 700 रुपये आहे. म्हणजेच त्या व्यक्तीला झालेला जो काही नफा आहे तो 140 रुपये नफा होणार आहे. तर या पद्धतीने 140 रुपये पर्याय क्रमांक सी हे त्याचं अचूक उत्तर असणार आहे. बघा, तर या पद्धतीने प्रश्न आपल्याला सोडवावे लागणार आहेत. पुढे एक प्रश्न आहे, एका माणसाने एक जुनी सायकल, बघा या व्यक्तीने सुद्धा एक जुनी सायकल आणलेली आहे. बरं, जुनी सायकल आणली म्हटलं की त्याला काहीतरी टायर वगैरे बदलावे लागणार आहेत की नाही. तर एक जुनी सायकल आहे, जुनी सायकल, ही जुनी सायकल त्या व्यक्तीने काय केलेली आहे, खरेदी केलेली आहे, खरेदी केलेली आहे. जुनी सायकल खरेदी केली किती रुपयाला, 450 रुपयाला खरेदी केलेली आहे आणि तिच्या दुरुस्तीवर 50 रुपये खर्च केला. म्हटलं ना टायर बदलावे लागणार आहेत म्हणून, मग खर्च किती झालेला आहे, तर खर्च झालेला आहे 50 रुपये. 50 रुपये खर्च झाला आणि म्हणजेच खरेदी किंमत किती होणार, 450 नाही, त्यामध्ये खर्चही मिळवावा लागणार आहे, म्हणजे 500 रुपये खरेदी किंमत झालेली आहे. बरं, आता त्या व्यक्तीची जर त्याने ती 600 रुपयांना विकली, अरे म्हणजे त्याने आणली सुद्धा, दुरुस्त केली आणि ठेवली नाही, विकून टाकली, तर विक्री किंमत काय आहे सायकलची, विक्री किंमत आहे सायकलची 600 रुपये. तर त्याला किती नफा झाला, इथे सुद्धा त्या व्यक्तीला नफा झालेला आहे. आणि नफा म्हणजे काय सूत्र सांगितलं तुम्हाला, विक्री किंमत वजा खरेदी किंमत. विक्री किमतीतून तुम्ही खरेदी किंमत वजा करायची आहे. विक्री किंमत आहे 600 रुपये, खरेदी किंमत तुमची 500 रुपये झालेली आहे. या 600 मधून 500 वजा करणार आहात, 100 रुपये इथे उरणार आहेत. म्हणजे 100 रुपये त्या व्यक्तीला लाभ झालेला आहे, नफा झालेला आहे. तर असे नफा तोटा यावरचे जी काही उदाहरणं आहेत ती उदाहरणं आपल्याला निश्चितच वेगवेगळ्या स्पर्धा परीक्षांमध्ये सहाय्यभूत ठरतात. हा व्हिडिओ कसा वाटला एकदा कमेंट करून नक्कीच सांगा. हा व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये.